महाराष्ट्राचे दैवत पंढरपूर आहे व आषाढी वारी हा वारकऱ्यांचा प्राण आहे. पण मागील वर्षी आषाढी वारीमध्ये फक्त मानाच्या नऊ पालख्यांना परवानगी मिळाली होती. पण विदर्भामध्ये किमान चाळीस पालख्या अशा आहेत की त्यांची शेकडो वर्षांची पायदळ वारीची परंपरा आहे. याही वर्षी कोरोनाचे संकट आहे हे आम्हालाही मान्य आहे आणि म्हणून आमचा आग्रह पायदळ वारीकरिता नाही, पण आमची वारी खंडित होऊ नये याकरिता प्रत्येक पालखी सोहळ्यासोबत किमान दहा वारकऱ्यांना वाहनाने वारी करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी विश्व वारकरी सेनेच्या वतीने पालकमंत्री यशोमती ठाकूर यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. विदर्भामधून आषाढी वारीला किमान चाळीस दिंड्या जातात, पण त्या पालखी सोहळ्यात कुठल्याही प्रकारची सरकारची मदत मिळत नसून विदर्भातील पालखी सोहळ्याकडे सरकारचे व प्रशासनाचे दुर्लक्ष आहे आणि म्हणून सरकारने या गंभीर विषयाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या दरम्यान वारीला जाणारे वारकरी नियम पाळतील, कोरोनाचा आपणास निगेटिव्ह अहवाल देण्यात येईल, तसेच कोरोना प्रतिबंधात्मक नियमावलीचे पालन करू असे आश्वासनही वारकरी सेनेच्या वतीने दिले आहे. शासनाने याबाबत दखल घेतली नाही, वारकरी सेना स्वतः पायदळ वारी काढून पंढरपुरात दाखल होईल असा इशारा विश्व वारकरी सेनेने दिला आहे.
ते आम्ही यशोमती ठाकूर आणि नाना पटोले साहेब यांना विनंती केली, विदर्भातील मानाच्या पालखीच्या व्यतिरिक्त ज्या काही किमान चाळीस पालख्या आहेत त्यांना वाहनाने नियम अटी लावून पंढरपूरला जाण्याची परवानगी देण्यात यावी. महाराष्ट्रातून फक्त दहा मानाच्या पालख्या आहेत आणि काल जो सरकारने निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा मी विश्व वारकरी सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं पुण्यातील मीटिंगमध्ये मानाच्या नऊ पालख्यांचे पदाधिकारी होते, विठ्ठल रुक्मिणी समितीचे अध्यक्ष होते, विश्वस्त होते, काही प्रमुख वारकरी संघटनाचे प्रमुख होते. सर्वांनी एकमताने सरकारला कमीत कमी वारकऱ्यांमध्ये पायदळ वारीची मागणी केली होती, पण सरकारने कोणत्याही प्रकारच्या वारकऱ्यांच्या भावनेचा विचार न करता पंढरपुरातील जे व्यावसायिक मंडळी आहेत त्यांच्या पोटा पाण्याच्या प्रश्नाचा विचार न करता एक चुकीचा निर्णय घेतलेला आहे. वर्षानुवर्षाची जी पायदळची परंपरा आहे ती परंपरा खंडित करून वाहनाने वारी नेण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण आमची मागणी अशा प्रकारची आहे, सरकारने आताही घेतलेल्या निर्णयाबद्दल फेरविचार करून नाही नऊ पालख्या तर त्यातील किमान दोन पालख्या, ज्ञानोबा तुकोबाच्या दोन पालख्या तरी पायदळ जायला पाहिजे. जर ज्ञानोबा तुकोबाच्या दोन पालख्या पायदळ गेल्या तर आम्ही असं समजू महाराष्ट्रातील सर्व वारकरी पायदळ गेले.
आणि त्यामध्ये जर सरकारने विचार केला नाही तर ज्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार आम्हाला सांगते माझं कुटुंब माझी जबाबदारी, तर मग आम्ही नारा लावू माझी वारी माझी जबाबदारी. आम्ही आमच्या सोबत कोरोना निगेटिव्हचा रिपोर्ट आमच्या जवळ घेऊ आणि विश्व वारकरी सेना स्वतः त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत आषाढी वारीत माऊलीच्या सोहळ्याच्या सोबत पायदळ जाईन. प्रस्थानाच्या दिवशी आम्ही तिथं उपस्थित राहू. सरकारला जर आम्हाला जेलमध्ये टाकायचं असेल तर मग आम्ही त्याही पातळीवर जायला तयार आहोत. महाराष्ट्रातील इतरही वारकरी संघटना आमच्यासोबत येतील.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.